नमस्कार दोस्तो, आपलं स्वागत आहे Broadway Education Counselling Centerमध्ये. तर आज आपण बघणार आहोत जो councelling चा शेड्यूल आलेला आहे M B B S, B D S, B S C नर्सिंगसाठी. त्याचा राऊंड वनमध्ये verification of tentative seat matrix हे अठरा जुलै ते एकोणीस जुलै दोन हजार पंचवीस या दोन दिवसामध्ये तुम्हाला करण्यात येईल. जी रजिस रजिस्ट्रेशन आहे आणि पेमेंट आहे ते एकवीस जुलै दोन हजार पंचवीस ते अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस या दरम्यान तुम्हाला करण्यात येईल. जी पेमेंट आहे पंधरा percent M B B S, B D S, All India Quota, Central University, A F M C, E C I, all AIIMS and JIPMER यामध्ये जे ओपन आणि ई डब्ल्यू एस कॅन्डिडेट आहेत त्यांना टोटल एलेवन थाउजंड, त्यामध्ये टेन थाउजंड हे रिफंडेबल चार्ज असतील आणि वन थाउजंड हा गव्हर्नमेंटचा चार्ज असेल. ओके, त्यानंतर O B C, S C, S T, P W D यांसाठी फायव्ह थाउजंड फाईव्ह हंड्रेड, त्यामध्ये फायव्ह थाउजंड हे रिफंडेबल आणि फाईव्ह हंड्रेड हे गव्हर्नमेंट चलन या टाईपचं. आणि ओनली डीम्स त्यामध्ये ऑल कॅटेगरीसाठी टू लॅक फाय थाउजंड हे चार्ज असेल, त्याच्यामध्ये टू लॅक हे सिक्युरिटी डिपॉझिट आणि पाच हजार हे गव्हर्नमेंट चलन असेल. याची पी डी एफ तुम्हाला आपल्या ॲपवर तुम्हाला अवेलेबल करण्यात येईल. त्यानंतर चॉईस फिलिंग अँड Locking हे बावीस जुलै दोन हजार अठ्ठावीस सॉरी बावीस जुलै दोन हजार पंचवीस ते अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस या दरम्यान तुम्हाला करण्यात येईल. जे चॉईस फिल केले त्याला लॉक करण्यासाठी available from four P M of twenty eight, अठ्ठावीस जुलैच्या चार पी एमपासून अठ्ठावीस जुलैच्या अकरा वाजून पंचावन्न पी एमपर्यंत तुम्हाला तो टाईम मिळेल. प्रोसेस ऑफ सीट अलॉटमेंट हे एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस ते तीस जुलै दोन हजार पंचवीस या दरम्यान तुम्हाला करण्यात येईल. जो रिझल्ट आहे तो एकतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी तुम्हाला डिस्प्ले केला जाईल. त्यानंतर रिपोर्टिंग अँड जॉईनिंग हे एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस ते सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस या दरम्यान तुम्हाला कॉलेजमध्ये रिपोर्टिंग आणि जॉईनिंग करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला जे कॉलेज आहे verification of joining candidate data हा सात जुलै आणि आठ ऑगस्ट हे कॉलेजचा पार्ट असेल. ओके, असा असेल तुम्हाला राऊंड वन. जसा राऊंड टू येईल त्याचा अपडेट तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये देण्यात येईल.